Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नुकतीच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीला एकतर्फी बहुमत मिळाल्याने सगळीकडे निकालावर संशय व्यक्त होत आहे. ईव्हीएम वर आक्षेप घेतला जात आहे. ईव्हीएम मध्ये घोळ झाल्याच्या चर्चेला तोंड फुटतंय. संपूर्ण महाराष्ट्रात ईव्हीएम बद्दल रोष व्यक्त होत आहे. झालेल्या मतदानाची फेरमतमोजणी करावी अशी मागणीही केली जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील Markadwadi ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी शासनाकडे परवानगी मागितली, परंतु शासनाने ती नाकारली. तरीही संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक होऊन बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला. तुम्ही गोळ्या घातल्या तरी आम्ही मतदान घेणारच, यावर गावकरी ठाम होते. अखेर काय घडले मारकडवाडीत, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी रेणू महाजन आणि तुम्ही बघत आहात झेप मराठी. सध्या ईव्हीएम मध्ये घोळ असल्याची चर्चा रंगात आली आहे. पुन्हा एकदा मतदान व्हावे अशी शासनाकडे मागणीही केली जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील Markadwadi येथील नागरिकांनी एक पाऊल पुढे जाऊन बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा आग्रह धरला आणि तशी तयारीही केली. असे काय घडले मारकडवाडीत, एक नजर मारूया झालेल्या मतदानावर. Markadwadi विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने भाजपाचे राम सातपुते आणि त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी विद्यमान आमदार उत्तम जानकर यांच्यात लढत झाली. Markadwadi गावात एकूण दोन हजार चारशे शहात्तर मतदान असून यापैकी एकोणावीसशे पाच मतदान झाले. त्यात सातपुते यांना एक हजार तीन तर जानकरांना आठशे त्रेचाळीस मतं मिळाली. दोघांमध्ये एकशे पासष्ट मतांचा फरक आहे. आतापर्यंत जानकर आणि मोहिते पाटील यांनाच मताधिक्य देण्याचा गावकऱ्यांचा दावा आहे. मग राम सातपुते यांना जास्त मते मिळालीच कशी, हा ग्रामस्थांचा सवाल आहे. यामुळेच या गावात पुन्हा बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा गावकऱ्यांचा आग्रह होता. मात्र शासनाने त्यांना विरोध केला, तरीही त्यांनी मतदान प्रक्रिया तीन डिसेंबर रोजी होणार असे जाहीर केले. मतदान पेट्या, बॅलेट पेपर अशा साधनांची व्यवस्था देखील केली. आमच्यावर लाठीचार्ज झाला, गोळ्या चालवल्या तरी आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेऊच अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली. जिल्हा प्रशासनाने तातडीने या गावात जमावबंदीचे आदेश लागू केले. पाच पेक्षा जास्त जणांनी एकत्र येऊ नये असे सांगितले. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी दाखल झाल्याने या गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले. महाराष्ट्रात ईव्हीएमच्या विरोधात तक्रारी समोर येत असल्या तरीही मारकडवाडीतील मतदारांनी प्रत्यक्ष कृतीचाच आग्रह धरला. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. नेमके काय होणार, मतदान होईल काय अशी उत्सुकता वाढली. ठरल्याप्रमाणे तीन डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजेपासून Markadwadi येथे मतदानाला सुरुवात होणार होती. सगळी तयारीही झाली होती. मतदानासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर भव्य मंडप उभारण्यात आला होता. सकाळी ग्रामस्थांची गर्दीही मंडपात दिसू लागली. मात्र मतदान सुरू होण्या अगोदरच पोलिसांनी बळाचा वापर सुरू केला. गावकऱ्यांना मतदान प्रक्रियेत सहभागी न होण्याचे आवाहन केले.
आवाहन केल्यानंतरही गावकरी मागे हटत नाही हे बघून जो मतदान प्रक्रियेत सहभागी होईल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल असे जाहीर केले. पोलीस प्रशासनानेही आक्रमक होऊन गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याने अनेक गावकरी मंडपातून बाहेर पडले. वयोवृद्ध आणि महिला मंडप सोडून निघून गेल्या. गावकरी बॅकफुटवर आले. अखेर मारकडवाडीत ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा हक्क सोडला आणि कमालीची उत्सुकता लागून असलेली मारकडवाडीतील बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया थांबली. मारकडवाडी मतदारांनी ईव्हीएम वर संशय व्यक्त केला. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा आग्रह धरला. शासनाने त्यांचा आग्रह मोडून काढला, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात मारकडवाडीचा पायंडा पडला असता. मात्र बॅलेट पेपरवर मतदानाला नकार म्हणजे ईव्हीएम निर्दोष की सरकारला भीती, नेमके काय, या प्रश्नामुळे महाराष्ट्रातील तमाम जनता आजही संभ्रमित आहे. अशाच माहितीसाठी बघत रहा Zep Marathi.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.